अकोला बारा बलुतेदार तसेच मायक्रो ओबीसीची जनसंपर्क बैठक स्थानिक अकोला विश्रामगृह येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चाचे अध्यक्ष माननीय श्री संजयजी गाते साहेब, प्रदेश सरचिटणीस गजानन कोल्हे, पश्चिम विदर्भ संपर्क प्रमुख विशाल गणगणे, महाराष्ट्र प्रदेश ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष माजी आमदार नारायणराव गव्हाणकर, प्रदेश उपाध्यक्ष बसवराज पाटील, ओबीसी मोर्चा प्रदेश सचिव डॉक्टर अशोक ओळंबे, ओबीसी मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष डॉक्टर योगेश साहू, उपाध्यक्ष बळीराम सिरस्कार, सचिव सुभाष कोटरवार, माननीय नगराध्यक्ष हरीश आलिमचंदानी, कामगार महासंघाचे आशिष ढोमणे, माजी नगरसेवक गोपी ठाकरेसह पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी अनेक ठिकाणी सांगतो बळीराम भाऊ की काँग्रेसचा कोणी माईचा लाल असेल तर त्यांनी मला एक कागद आणून दाखवा की ओबीसीच्या आरक्षणामध्ये काँग्रेसनी असं पत्र दिलं होतं. एकही पत्र नाही. जेव्हा मंडल आयोगाच्या शिफारशीच्या संदर्भात लोकसभेमध्ये चर्चा सुरू होती, त्यावेळेस मंडल आयोगाच्या शिफारशीच्या विरुद्ध 56 मिनिटं भाषण, तत्कालीन विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचं भाषण 56 मिनिटाचं होतं, राजीव गांधी यांचं भाषण. त्यामुळे मी जे काही बोलतो ते म्हणजे जबाबदारीने बोलतो. एकाही काँग्रेसवाल्याजवळ याचं उत्तर नाही. 93 मध्ये काँग्रेसचं, नरसिंहरावांचं सरकार या देशामध्ये होतं. तुम्हाला वाटलं असतं, बहुमतांचं सरकार होतं, तुम्ही ओबीसी आयोगाला घटनात्मक संवैधानिक दर्जा देऊ शकले असते, परंतु तुम्हाला ते द्यायचं नव्हतं. त्यानंतर तुमचं 10 वर्ष मनमोहन सिंगाचं ना बोलनेवाला ना सुननेवाला सरकार होतं, तेव्हा पण तुम्ही काही आम्हाला घटनात्मक दर्जा दिला नाही. अरे, या देशातला एक सामान्य कुटुंबातला माणूस, ज्याची आई ग्रामपंचायत सदस्य नाही, वडील सरपंच नाही, कोणताही राजकीय वारसा नाही, संघटनेचं काम करता करता, गरिबाचे अश्रू पुसता पुसता या देशाचा पंतप्रधान होतो आणि पहिला 2014ला आल्यानंतर निर्णय काय करतो? आपल्या सगळ्यांना माहित आहे, नवोदय विद्यालयामध्ये चांगले हुशार पोरं शिकतात, केंद्रीय विद्यालयामध्ये चांगले हुशार पोरं शिकतात, केंद्राच्या सैनिकी शाळेमध्ये चांगल्या घरचे पोरं शिकतात. अशा सगळ्या शाळांमध्ये माझ्या ओबीसी बांधवांचे, बारा बलुतेदारांचे मुलं सुद्धा शिकायला पाहिजे, हे मोदीजींना वाटलं. आणि 2014ला आल्यानंतर पहिला निर्णय काय केला की सैनिकी शाळा, नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालयामध्ये ओबीसींना 27% आरक्षण हे लागू करणारा नेता आपला नरेंद्रजी मोदी आहे.
बंधू भगिनींनो, आम्ही पाहतो की मी नेहमी सांगत असतो की या देशामध्ये दलित समाजाच्या विकासाचा विचार व्हावा म्हणून सामाजिक न्याय मंत्रालय स्थापन केलं होतं. या देशातल्या साधारणपणे आदिवासी समाजाचा विकास व्हावा म्हणून आदिवासी विकास मंत्रालय, मुस्लिम समाजाच्या विकासाचा विचार व्हावा, अल्पसंख्याकाचा विकासाचा विचार व्हावा, अल्पसंख्याक विकास मंत्रालय. अहो एवढंच नाही, जनावरांचं सुद्धा संवर्धन व्हावं म्हणून पशु संवर्धन मंत्रालय सुद्धा राज्यात होतं. परंतु 52-54% ओबीसीच्या विकासाचा विचार करणारं मंत्रालय या देशात नव्हतं, या राज्यात नव्हतं. आमचा ओबीसीचा पाठीराखा लोकनेता, पद का अंतिम लक्ष्य नहीं है सिंहासन चढ़ते जाना, सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना, असा म्हणणारा आमचा आदरणीय नेता देवेंद्रजी फडणवीस या राज्याचा मुख्यमंत्री बनतो आणि देशातलं पहिलं ओबीसी मंत्रालय 2382 कोटीच्या तरतुदीचं महाराष्ट्रामध्ये स्थापन होतं. आम्हाला माहित असेल की बा मराठा समाजातला एखादा गरीब विद्यार्थी आहे, अभ्यासामध्ये हुशार आहे, त्याला जर आर्थिक चणचण असेल तर सारथी नावाची संस्था त्यांनी मदत करायची, दलित समाजाच्या अशा विद्यार्थ्यांना बार्टी नावाची संस्था मदत करायची. परंतु 52-54% ओबीसी समाजातील विद्यार्थ्यांना मदत करणारी संस्था या राज्यात नव्हती. देवेंद्रजी फडणवीस आणि आपले शेजारचेच आपले जळगाव जामोदचे आमदार डॉक्टर संजयजी कुटे ओबीसी मंत्री असताना महात्मा शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने काँग्रेसवाल्यांना, राष्ट्रवादीवाल्यांनी राजकारण केलं, परंतु त्यांना असं कधी वाटलं नाही की महात्मा ज्योतिबा फुलेंच्या नावाने एखादी संस्था असावी. आणि देवेंद्रजी फडणवीसनी निर्णय केला की सारथी आणि बार्टीच्या धर्तीवर महाज्योती नावाची संस्था 1182 कोटी रुपयाच्या तरतुदीसह आपण सुरू केली. आज मी तुम्हाला सांगतो नारायण भाऊ, मागच्या वर्षी 350 विद्यार्थ्यांना बळीराम भाऊ आपण MPSCचं निशुल्क प्रशिक्षण महाज्योतीच्या माध्यमातून दिलं. ते प्रशिक्षणची फीस 5 लाख रुपये आहे, राहण्याचा खर्च 3 लाख रुपये आहे. हा पूर्ण खर्च महाज्योतीने केला. 350 पैकी 311 विद्यार्थी उत्तीर्ण झाले, ते अधिकारी म्हणून लागले. पायलटचं प्रशिक्षण आपण महाज्योतीच्या माध्यमातून नागपूरला देतोय आपल्या ओबीसी विद्यार्थ्यांना. आता काल परवा सावे साहेबांची माझी नागपूर अधिवेशनामध्ये भेट झाली, आम्ही दोघं चर्चा करत होतो. सावे साहेब सांगितले, संजू भाऊ आपले आता 17 विद्यार्थी ओबीसीचे पायलट म्हणून विमान चालवणार आहे, तेही निशुल्क महाज्योतीच्या माध्यमातून. आज महाज्योतीच्या माध्यमातून दरवर्षी 1000 विद्यार्थी इंग्लिश मीडियम मधून UPSC देणारे, 1000 विद्यार्थी हिंदी मीडियम मधून UPSC देणारे, 1000 विद्यार्थी MPSC ची परीक्षा देणारे, असे 3000 विद्यार्थ्यांचं निशुल्क प्रशिक्षण या राज्यातून महाज्योतीच्या माध्यमातून देतो आहे. हे जर काम कोणी केलं असेल तर ते भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि त्यांनी महाज्योती नावाची संस्था सुरू केली.
महात्मा फुलेंच्या नावाने, सावित्रीबाई फुलेंच्या नावाने केवळ मते घेण्याचं राजकारण करण्याचं काम काँग्रेसच्या आणि शरद पवारांनी केलं. परंतु त्यांना भिडेवाडा कधी दिसला नाही. बळीराम भाऊ, भिडेवाड्याला 50 कोटी देण्याचं काम देवेंद्रजी फडणवीसनी केलं आणि तिथलं अतिक्रमण काढण्याचा निर्णय सुद्धा देवेंद्रजींनी कोर्टात योग्य टीम लावून करून घेतली. काल परवाच आमच्या शिंदे साहेबांनी, इथे सुतार समाजाचे लोक असेल त्यांना माहित असेल की आळंदीला त्यांनी जाहीर केलं की सुतार समाजासाठी स्वतंत्र आर्थिक विकास महामंडळ आम्ही स्थापन करणार.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.